शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूत या आमच्या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपण बघत आहात की आमच्या चॅनलवर आपण magel tyala solar solar संबंधितचे बरेचसे व्हिडिओ किंवा सोलार संबंधीच्या काही तक्रारीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर पाहत आहात आणि या व्हिडिओमुळे अनेक शेतकऱ्यांना फायदा देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासोबतच आता आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी शासकीय योजनांची माहिती देखील आमच्या चॅनलच्या द्वारे आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तसेच आज एक शासकीय योजना, या योजनेची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि ती शासकीय योजना म्हणजेच जिवंत सातबारा. जिवंत सातबारा हे नाव ऐकून आपण सुद्धा अगोदर आश्चर्यित झाला असाल, कारण जिवंत सातबारा म्हणजे नेमकं काय आणि ही योजना नेमकी कोणासाठी असणार आहे आणि या योजनेचा फायदा नेमका कोणत्या शेतकऱ्यासाठी होणार आहे, तर या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या महायोजना दूत या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून समोर जे शासकीय नवीन योजना येतील किंवा सोलर संबंधीचे काही व्हिडिओ असतील ते आम्ही लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचू शकू. मंडळी, जिवंत सातबारा हे नाव ऐकून आश्चर्यित झालेल्या सर्वांनाच प्रश्न पडला असेल, जिवंत सातबारा म्हणजे नेमकं काय आहे? तर जिवंत सातबारा हे आपण माध्यमातून ऐकल्यानंतर कळालं असेल की जिवंत सातबारा म्हणजेच जे कोणी मृत पावलेले व्यक्ती आहेत, मरण पावलेले व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींचे नाव कमी करून त्यांच्या वारसदाराची नावे सातबारा चढवणे, याच योजनेला जिवंत सातबारा असं नाव दिलं आहे. या अगोदर आपण बघितलं असेल तर मृत व्यक्तींचे नाव कमी करून वारसदारांची नावं जर सातबारा चढवायची असतील तर त्या वारसदारांना तलाठी कार्यालय असो, मंडळ अधिकाऱ्याचे कार्यालय असो किंवा तहसील कार्यालय असो, या कार्यालयाला खूप चकरा मारायला लागत होत्या. त्यासाठी कित्येक महिन्यांचा वेळ, परिणामी वर्षे सुद्धा लागत होतं आणि फार ही किचकट अशी एक प्रक्रिया होती. तर याच किचकट प्रक्रियेमुळे आणि लोकांच्या तक्रारीमुळे सध्या आपल्या राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या तालुक्यातील तेथील स्थानिक आमदार आणि तहसीलदार यांनी मिळून एक जिवंत सातबाराचा हा प्रयोग त्यांनी तिथल्या चिखली तालुक्यात राबवला आणि तो यशस्वी झाल्यानंतर आता सरकारने देखील या प्रयोगाची दखल घेऊन पूर्ण राज्यभरामध्ये जिवंत सातबारा ही योजना राबवण्याचं प्रक्रिया आता चालू केली आहे. तर जिवंत सातबारा या प्रक्रियेतून जे व्यक्ती मृत झाले होते त्या व्यक्तींचे नावे कमी करून आता त्यांच्या वारसदारांना आपली नावं सातबारा जोडणे हे काम फार सोपे झाले आहे. त्यामुळे त्यांना कुठेही तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय किंवा इतर अधिकाऱ्याकडे जाण्याची गरज नाही.
तर राज्यभरामध्ये ही जिवंत सातबारा योजना राबवित असताना सरकारने काही वेळ दिलेला आहे. त्या वेळेमध्ये संबंधित अधिकारी, कर्मचारी यांना ही योजना राबवायची आहे आणि या योजनेतून जो काही शंभर दिवसा आराखडा, कृती आराखडा दिला आहे, त्या कृती आराखड्यामध्ये ही योजना पूर्ण यशस्वी करून दाखवायची आहे. त्यामुळेच आता राज्य शासनाने काही तारखी नेमून दिल्या आहेत. त्या तारखेनुसार ही योजना राज्यभरामध्ये एकखट्ट्याच राबवली जाणार आहे. या अगोदर जर बघितलं, चिखली तालुक्यातील पूर्ण ही योजना यशस्वी झाली होती आणि तशीच राज्यभरामध्ये आता ही योजना यशस्वी करण्यासाठी राज्य सरकार तत्पर आहे. त्यासाठी राज्यातील तहसील कार्यालय असो, मंडळ अधिकारी असो किंवा इतर तलाठी कार्यालय असो किंवा इतर संबंधित अधिकाऱ्यांना काही सूचना जी आर सुद्धा सरकारने काढलेला आहे. त्यामध्ये मुख्यतः अशा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे ज्या शेतकऱ्यांना आपल्या घरातील मृत व्यक्तींचं नाव कमी करून वारसदारांचे नाव जोडण्यासाठी खूप वेळ वाया जात होता, शासकीय कार्यालयात चकरा माराव्या लागत्या. अशाच आता शेतकऱ्यांना कुठेही जायची गरज पडणार नाही. तर मंडळी, आता ही योजना आता आपल्या गावातील चावडीवर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी तलाठी कार्यालयामध्ये आपल्या तलाठी सज्जामध्ये गावातील हे चावडी वाचन होणार आहे. या वाचनानंतर जे काही मृत व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची यादी केली जाणार आहे. ही यादी करत असताना जे काही प्रकरणे न्यायालयीन प्रविष्ट आहेत, कोर्टामध्ये काही दावे केलेले आहेत, अशा सातबारा संबंधितचे प्रकरणे वगळून जे काही मृत व्यक्ती आहेत अशा सर्व व्यक्तींची यादी तयार करून ही यादी पुढील कार्यवाहीस पाठवल्या जाणार आहे. आता त्यामध्ये एक एप्रिल रोजी ही यादी तयार केली जाणार आहे. त्यानंतर सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ही जी यादी केली आहे, या यादीतील वारसदारांनी संबंधित जे कार्यालय असतील, तलाठी कार्यालय, या कार्यालयाकडे आपली कागदपत्रे ही नेऊन द्यायची आहेत. त्यामध्ये मग जे काही विहित नमुन्यात जो फॉर्म असेल, शासकीय फॉर्म, तो फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म आपण तलाठी कार्यालयाकडे द्यायचा आहे. बाकी आपल्याला कुठेही चकरा मारण्याची गरज नाही. आणि त्यासोबतच ही योजना पूर्ण निशुल्क आहे असं सुद्धा सरकारकडून सांगण्यात येत आहे. त्यानंतर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही कागदपत्रे आपण तलाठी कार्यालयाकडे सादर केली होती, या कागदपत्राच्या आधारे या कागदपत्राची या कागदपत्रांची पडताळणी करून संबंधित कर्मचारी अधिकारी यांनी हा एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत या मृत व्यक्तींची नावं कमी करून जे काही त्यांचे वारसदार आहेत या वारसदारांची नोंद ही फेरफार पद्धतीने करायची आहे आणि तो सातबारा उपलब्ध करून द्यायचा आहे. तर मंडळी, ही होती जिवंत सातबारा या योजनेबद्दलची माहिती. माहिती कशी वाटली ती आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. सोबतच व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशा शासकीय योजनाबद्दलच्या माहितीचे व्हिडिओ, त्यासोबतच सोलार विषयीचे व्हिडिओ आम्ही वारंवार आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.